तर नमस्कार मंडळी, आणि आज रविवार आहे, शूट डे आहे आमचा. आणि आज शूट असा खास आहे. खास म्हणजे काय विषय माहिती आहे? शूट आउट लोखंडवाला मूवी माहितीच असेल तुम्हाला सगळ्यांनी, फेमस अशी गँगस्टर मूवी शूट आउट लोखंडवाला. आणि त्यामधला आम्ही एक सीन घेतलेला आहे, म्हणजे शेवटला ती आपल्या बिल्डिंग पण थांबतात ना सगळी, बिल्डिंगमध्ये अडकलेला असा सीन आहे तो पोलिसांचा आणि गँगस्टर लोकांचा. त्यामुळे तो सीन आम्ही करायचा प्रयत्न करणार आहे आणि चांगला असा आम्ही प्रयत्न करणार आहे घेण्यासाठी, काय विषय नाही असा. आणि पोरं असं सज्ज झाली ती आणि गन वगैरे सगळं म्हणजे जी आपल्याला लागते ती सगळं आम्ही आणलेलं आहे, काय विषय नाही एवढा असा. आणि बाकीच तुम्ही बघू शकता व्लॉगमध्ये काय मजा असते आपल्या कायम, ती बघण्यासाठी तुम्ही व्लॉग सोबत राहायला लागतंय, काय विषय नाही. आणि गन वगैरे वापरते ते सगळे आमचे नकली आहे द्या, त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका तुम्ही.
चालो, रोल कॅमेरा ॲक्शन.
मस्त करायचं.
रोल.
ऐका, रोल म्हटलं कॅमेरा चालू करा असतं, ॲक्शन म्हटलं मग start.
Roll camera action. Action. काय झालं? रोल.
साले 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 साले, काय म्हणते डबल साले, ते मिनिंग मध्ये काय लाव पाहिजे.
ॲक्शन.
आम्ही तू पागल आहे, पागल आहे तू. ॲक्शन. हा चला, आईन बा मारा का गन, दो हात लावा, दुसरा देव, दुसरा हात लावा, पिसायगत करून दुसरा हात लावा. आओ इथे बा.
बंदूक दुसरी घ्यायचा. ए बंदूक टाक वर, बंदूक टाक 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 टाक.
बंदूक फुटली काय बा? होय काय?
होय.
घ्या घ्या बंदूक चेंज घ्या. काय राव, एक दिवस पण ठिकाणा चायना लावडायला बंदूक सगळ्या. हा.
चायना लावण्याची जरा.
चेंज केली का? ओके. प्रोडक्शन असं आपलं जोरात आहे, विषय नाही. हा.
अगोदर नॉर्मल बोलतोय.
आई शपथ, रिटेक घेऊन आता मी घायला आलो या, काय सांगता येणार. वरनं आता शूट चालू आहे, पण कॉमेडी व्हायला, ऍक्शन काय होईना चालू आहे आमच्याकडं. होय होय. फुकवा मारा, फुकवा, कदम मागे सरका. हो ते मागे सरका, ते मागे सरका. चला मारा जरा, जवळ या, जवळ या, मारा फुकवा मारा. क्योंकि माया यहाँ से बच के निकला ना, अपन का हाथ दुबई तक पहुंचेगा. अलग.
हा आलाय हा.
क्योंकि माया यहाँ से बच के निकला ना, अपन का हाथ दुबई तक पहुंचेगा. अलग.
Roll camera action.
बस साला ये बस यही सुनना साला, बस बस यही सुनना था साला अपन को.
हा, चल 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 चल. हा, चल चल, अजून एकदा, अजून एकदा, चल चल चल. हा, चल, अजून एकदा, चल. हा, चल चल चल, अजून एकदा. ॲक्शन. चला, चालू, मारा गोळ्या. हा, चला चला, मारा गोळ्या तुम्ही. मागच्या पाठी मागा भाऊ तुम्ही, भाऊ भाऊ हा, मारा मारा गोळी आता खाटीस ना. हा, चला, या पुढे तुम्ही दादा जरा हाला फर्स्ट. हा, मारा गोळी. हा हा, चला खाली खाली चला, खाली चला. हा, चला, मारा, मार मार मागचा. काही बॉल लागलाय आवाज हाणायला आणि सीन चालू आहे, त्यामुळे काय आहे.
आणि
संजय दत्त, संजय बाबा झालेला आहे बा आमचं.
मायाबाई बघा, मायाबाईंनी शर्टिंग टाकलेला आहे आणि
संजय बाबा, चला चला, टाइमपास बाद झाला बा, करूया आता सीन. हा.
तुम्ही ब्लॉग बघत राहा.
तिकडं काय कोण आशिक झालाय बघा आणि आमचा मन्या सुरू इकडे चालते लागला. ईर्ष्या लागल्या दोघांची, आमच्या दोघांची पण. व्हिडिओ असा टॉप होणार आहे आणि त्यामुळं खूप अशी छान सगळ्यांनी ऍक्टिंग केलेली आहे आणि व्हिडिओ चालूच आहे आता. आम्ही आता मध्यंतरी आलो व्हिडिओच्या आणि तुम्ही बघू शकता, नवीन असं कलाकार, सहकलाकार आपले आहेत. नाव काय सांगा आपलं?
Samir Kadam.
Sameer Kadam, राहणार सानेगाडी ना? सानेगाडी, ओके भाऊ. आणि इकडं काय बाकीचं आपली ओळख झालेली आहे सगळ्यांसोबत आधीच. आणि व्हिडिओत असं इंटरेस्ट पण आलाय करण्यासाठी, कारण का आम्ही रिअलमध्ये, म्हणजे फेकच आहे त्या गोष्टी, पण रिअलमध्ये गन वगैरे आम्ही वापरले, त्यामुळे फील यायला लागला व्हिडिओ करण्यासाठी आम्हाला खास असा तो मजा पण यायला खास अशी. आणि काय धमाल तुम्हाला बिहाइंड the scene पण यात मी ऍड करीन, त्यामुळे काय विषय नाही. आणि कॉमेडी असा व्हिडिओ चाललेला पण मजा पण यायला लागल्या आणि पोर पण चांगले बेस्ट द्यायला लागले आपली, म्हणजे ऍक्टिंग वगैरे चांगले व्हायला प्रत्येकांची, काय विषय नाही. आणि इंदुभाऊ लागले मागाडी ऍडजस्ट करा, कारण त्यांची एंट्री आता, त्यामुळे काय म्हणता येईल भाऊ, मागं मागं लावू की नॉर्मल. हा, बस झाली तिथं बस गाडी. असा विषय. भाऊ एंट्री आता, त्यामुळे संजय दत्तची कशी एंट्री आहे त्यात तशी इंडियन भाऊची एंट्री घ्यायची आहे. आणि आमच्याकडं जे पोर नसल्यामुळे आम्ही त्यांचे तेवढं तेवढं आम्ही ऍडजस्ट करायला लागलो खास असं, त्यामुळे तुम्ही पण जरा समजून घ्या, काय विषय नाही. कॅमेरा लक्ष ना.
कितने आदमी थे?
अहो थांबा की, एक लुक द्या नुसता, अजून एकदा द्या. हा, लुक द्या.
कितने?
अहो डायलॉग म्हणा, लुक द्या नुसता. ते लागली आता माणसाला बॅगा लागला बिना कामाचं. ए, बंदूक दाखवू नका बिना कामाचं. माणूस चालू पण तुम्ही बंदुकी घेऊन थांबला या, पोलीस नाही कोणते दिसालाय तुम्ही, आहे नाही? अय मामा.
मामा या की.
हो मामा, सॉरी सॉरी. अय मामा, हो मामा, व्हिडिओ शूटिंग चालू आहे मामा, शूटिंग चालू आहे, शूटिंग, टेन्शन घेऊ नका. बदल बदल आहे, घ्या टेक या, चला.
Roll camera action.
असं करा की नुसतं.
ए, जरा तुला पुढे होती सर जरा.
लय जवळ झालं काय?
होय.
तोंडापाशी माया.
ऍक्शन.
अहो थांबा की, लगेच काय करूया?
अहो तुम्ही या.
अहो इथे.
ऍक्शन.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।